मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या फोटो या व्हिडिओमध्ये आपण एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नाव बघू शकता सर, मी गौरव. गौरव सरांचा हा पोर्टफोलिओ आहे. माझी एज अठ्ठावीस आहे. ही एक चांगली गोष्ट आहे की अठ्ठावीसच्या एजमध्ये तुम्ही शेअर मार्केटमध्ये येऊन गुंतवणूक करत आहात आणि जवळपास तुमचा पोर्टफोलिओ सतरा ते अठरा लाखाचा झालेला आहे. तर भविष्य निश्चितच तुमचं उज्ज्वल आहे. मी दोन हजार एकवीसपासून शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लागतो थोडी थोडी. तर मी आतापर्यंत दोन लाखाचे प्रॉफिट बुक पण केले आहे. K P I T, A C E, Imagica, भेल, अजून खूप अशा कंपन्या सेल केल्या आणि प्रॉफिट बुक केलं. पण त्या प्रत्येक स्टॉकमध्ये माझी इन्व्हेस्टमेंट दहा ते पंधरा हजार राहायची. त्यामुळे मला रिटर्न ऐंशी टक्के ते एकशे वीस टक्के भेटून पण पैसे नव्हते बनत. म्हणून मी आता माझी इन्व्हेस्टमेंट मिनिमम एका स्टॉकमध्ये पन्नास हजार ते एक लाख करायचा विचार करतो आहे. चांगली गोष्ट आहे. आपल्या पोर्टफोलिओच्या मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगू शक इच्छितो की आपण जो पोर्टफोलिओ बनवलेला आहे त्या पोर्टफोलिओची जी टोटल रक्कम आहे, समजा यांचा पोर्टफोलिओ सोळा लाखाचा आहे, उदाहरण घेतोय, तर त्यां यांच्या पोर्टफोलिओमध्ये असे चार पाच सहा असे शेअर पाहिजे की त्या शेअरमध्ये पूर्ण पोर्टफोलिओच्या दहा टक्के रक्कम प्रत्येक शेअरला लागली पाहिजे. म्हणजे तुमचा सोळा लाखाचा पोर्टफोलिओ असेल तर पाच सहा शेअरमध्ये तुमचे आठ लाख रुपये लागले पाहिजे, तरच तुमचा पोर्टफोलिओ भविष्यामध्ये चांगले जबरदस्त रिटर्न देऊ शकते. उरलेल्या आठ लाखामध्ये तुम्ही इतर कंपन्या विभागले विभागून गुंतवणूक करू शकता. पण पाच सहा कंपन्या तरी तुम्ही अशा घेतल्या पाहिजे की ज्याच्यामध्ये मोठी रक्कम लावली पाहिजे, ज्या कंपन्यावर तुमचा विश्वास आहे अशा. तर अजून कोणते स्टॉक ॲड करायचे, कोणते स्टॉकमध्ये ॲव्हरेज करायचं आहे आणि कोणते स्टॉकमध्ये जास्त पैसे टाकायचे याचं गायडन्स करा. मी लाँग टर्मसाठी पोर्टफोलिओ बनवतो आहे. तर ठीक आहे, बघू यांचा पोर्टफोलिओ काय म्हणताय. तर इथं बघू शकता इन्व्हेस्टेड व्हॅल्यू आहे पंधरा लाख रुपये आणि त्यांनी एक पॉईंट पंच्याण्णव हजाराचं प्रॉफिट बुक केलेलं आहे. दोन पॉईंट ब्याण्णव हजार सध्या प्रॉफिट आहे. टोटल अमाऊंट झालेले सतरा लाख अठ्ठ्याण्णव हजार, जवळपास अठरा लाखाचा पोर्टफोलिओ आहे. आणि अठ्ठावीसव्या वयामध्ये तुम्ही एवढी गुंतवणूक केली आणि मार्केटमध्ये जर टिकून राहिले तर निश्चित तुमचं भविष्य उज्ज्वल राहणार आहे. तुम्हाला मार्केटमधून जबरदस्त रिटर्न मिळू शकतात. फक्त धीर धरून मार्केटमध्ये तुम्ही चाललं तर भविष्य चांगलं निश्चित बनणार आहे.
यांच्याकडे कोणत्या कंपन्या आहेत बघूया. कॅन्टाबेल आहे, शंभर क्वांटिटी आहे, वीसच हजार गुंतवलेले आहेत. कंपनी चांगली आहे, दीर्घकाळासाठी ही कंपनी ठेवू शकता. एकोणचाळीस टक्क्याचे रिटर्न झालेले आहेत. पण इथं कमी गुंतवणूक होते जर तुमच्याकडे जास्त कंपन्या असेल तर. एक गोष्ट सांगायची राहिली, यांच्या टोटल पोर्टफोलिओमध्ये बावन्न कंपन्या आहेत, तर ह्या कमी करायला पाहिजे. तर बघू, कॅन्टाबेल चांगली कंपनी आहे, दीर्घकाळासाठी तुम्ही ठेवू शकता. पण चंबल फर्टिलायझर ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही. अठ्ठावीस हजार गुंतवलेले आहेत, शंभर शेअर आहेत, तर ही कंपनी काढून देऊ शकता. कंपनी काढा किंवा ठेवा हा जो विचार आहे, मी माझा पोर्टफोलिओ असता तर काय केलं असतं ह्या हिशोबानं मी सांगत आहे. शेवटचा निर्णय हा तुमचा असला पाहिजे, तो तुम्ही अभ्यास करून घ्यावा अशी अपेक्षा आहे. कॅम्क्रस कॅम्क्रस ह्या कंपनीचे सेल्स प्रॉफिट सध्या कमी होत चाललेले आहेत. शंभर क्वांटिटी घेतलेली आहे, एकोणतीस हजार रुपये गुंतवलेले आहेत. तर ही कंपनी दीर्घकाळासाठी तुम्हाला रिटर्न देईलच असे नाही, त्यामुळे ही कमी केलेली चालते. क्लीन सायन्स ठेवू शकता. ह्या कंपनीमध्ये सत्तर हजार गुंतवलेत, अजूनही ह्याच्यामध्ये तुम्ही वाढू शकता. पन्नास क्वांटिटी याच्यामध्ये घेतलेली आहे. सध्या तीन हजार नऊशे छत्तीस रुपयाचं प्रॉफिट झालेलं आहे, पाच टक्क्याचं प्रॉफिट आपण बघू शकतो. पुढे बघू ब्लॅक रोज, शंभर क्वांटिटी, शंभर क्वांटिटीवर यांचा जास्त भर आहे, बघू शकता. ब्लॅक रोज शंभर क्वांटिटी घेतली, तेरा हजाराची गुंतवणूक केलेली आहे. ब्लॅक रोज कंपनी ह्याचे सेल्स आणि प्रॉफिट सतत कमी झालेले आहेत. केमिकल क्षेत्रातली कंपनी आहे, दीर्घकाळासाठी ही कंपनी चांगली नाही, कारण बऱ्याच तुमच्याकडे दुसऱ्याही कंपन्या आहेत, तर ही कंपनी तुम्ही काढू शकता. सध्या दोन टक्क्याचा लॉस या कंपनीमध्ये आपण बघू शकतो. त्याच्यानंतर B L S B L S ही company, B L S international ही कंपनी आहे, I T सॉफ्टवेअरची आहे. ही कंपनी चांगली आहे. चौदा हजार चारशे त्र्याऐंशी करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आहे. ह्या कंपनीमध्ये सुद्धा शंभर शेअर घेतलेले आहेत, अठरा हजाराची गुंतवणूक केली, ह्याच्यामध्ये तुम्ही वाढू शकता. सत्त्याण्णव टक्क्याचं प्रॉफिट झालं आहे, म्हणजे पैसे डबल झालेत. अठरा हजार गुंतवले तर अठरा हजाराचं प्रॉफिट झालेलं आहे. इथं जर गुंतवणूक जास्त असती, जास्त शेअर घेतल्यामुळं आपण अशी गुंतवणूक करू शकत नाही आणि त्यामुळं असं आपला नुकसान होतं आहे, तर हे लक्षात ठेवा. तर ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली आहे, ठेवू शकता. मॅप माय इंडिया ही कंपनीसुद्धा तुम्ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. याच्यामध्ये पन्नास क्वांटिटी घेतलेली आपण इथं बघू शकतो. शंभरची अर्धी झाली, अठ्ठावन्न हजार रुपये गुंतवलेले आहेत, एकशे पाच टक्क्याचं प्रॉफिट झालं आहे, बासष्ट हजाराचं प्रॉफिट आपण इथं बघू शकतो. ही कंपनी चांगली आहे, ही कंपनी ठेवू शकता. कॅम्पस ही कंपनी पण ठेवू शकता. सतरा हजार गुंतवले आहेत, ह्याच्यामध्ये वाढवू वाढवू शकता. पंचावन्न क्वांटिटी घेतलेली आहे. सध्या या कंपनीमध्ये सात टक्क्याचं नुकसान चालू असलेलं आपण बघू शकतो. हा पोर्टफोलिओ त्यांनी मागच्या शनिवारी पाठवलेला आहे, त्यामुळं शेअर प्राईज ही थोडेफार कमी जास्त असू शकतात.
त्याच्यानंतर हिंदुस्तान फूड्स एकदम चांगली कंपनी, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाढवू शकता. एकावन्न हजार रुपये गुंतवलेत, अजून तुम्ही ह्याच्यामध्ये वाढवू शकता. शंभर क्वांटिटी घेतलेली आहे, सध्या आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के ही वाढ आपल्याला दर्शवत आहे. पाचशे पंधरा त्यांचे ॲव्हरेज प्राईज आहे. आता सध्या पाचशे साठवर, याच्याही थोडी पुढे गेलेली आहे. तर ही कंपनी चांगली आहे, दीर्घकाळामध्ये चांगला पैसा बनवून देईल, ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर आहे हिंदवेअर, ही रिटेल क्षेत्रातली कंपनी आहे, हिची प्रॉफिट ग्रोथ मायनस आहे. तर ह्या कंपनीमध्ये जे प्रॉफिट झालं आहे तर हे प्रॉफिट तुम्ही काढून दुसरीकडे वापरू शकता. दीर्घकाळासाठी ही कंपनी चांगली नाही. ह्याच्यामध्ये अठरा हजार तुम्ही गुंतवलेत, पन्नास क्वांटिटी घेतलेली आहे, पण दीर्घकाळासाठी ही कंपनी चांगली नाही. त्याच्यानंतर आहे एच एल ई ग्लासकोट. दोन वर्षापासून या कंपनीचे प्रॉफिट मायनस होत असलेले आपल्याला पाहायला मिळते. आपल्याकडे पहिल्याच कंपन्या जास्त आहेत, हिच्यातही शंभर क्वांटिटी घेतलेली आहे, पंचेचाळीस पंचेचाळीस हजार गुंतवलेत. तर ही सुद्धा कंपनी तुम्ही काढून हिचा पैसा दुसरीकडे कुठंतरी लावू शकता. त्याच्यानंतर हायटेक ही कंपनी जी आहे ती चांगली कंपनी आहे, स्टील क्षेत्रामध्ये काम करणारी कंपनी आहे. अठ्ठ्याहत्तर टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आपण इथं बघू शकतो. दोनशे पन्नास क्वांटिटी आहे, एकोणीस हजार रुपये गुंतवलेत. ही कंपनी तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर ही कंपनी बघा, हजार क्वांटिटी घेतलेली आहे, चौदा हजार गुंतवलेले आहेत, चौदा रुपये साठ पैशाला घेतलेली आहे आणि सध्या ही कंपनी तीन रुपये सेहेचाळीस पैशावर ट्रेड करत आहे आणि शहात्तर टक्के ही मायनस झालेली आपण बघू शकतो. तर ही कंपनी तुम्ही ठेवायलाच नाही पाहिजे होती. इतकं मायनस होईपर्यंत ठेवण्यापेक्षा ही कंपनी तेव्हाच विकली असती ती बरी झाली असती. ही कंपनी तुम्ही ठेवू नका, हिला सेल करू शकता. कॅम्प्स चांगली कंपनी आहे, कॅम्प्स ठेवू शकता दीर्घकाळासाठी. पंचवीस हजार गुंतवलेत, हिच्यात अजून तुम्ही वाढ करू शकता. क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक तीसच हजार गुंतवलेत, ह्या कंपनीमध्ये अजून तुम्ही पैसा टाकू शकता. चांगला पैसा ही कंपनी बनवू शकते, ही पोर्टफोलिओमध्ये असायलाच पाहिजे. दीपक नायट्रेट ठेवू शकता, शंभर क्वांटिटी घेतलेली आहे, हिच्यामध्ये सुद्धा तुम्ही अजून ॲड करू शकता. पंचेचाळीस टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर ज्योती रेजिन्स, ज्योती रेजिन्स ठेवू शकता, ह्याच्यामध्ये अजूनही वाढ करू शकता. केमिकल क्षेत्रातली चांगली कंपनी आहे, तेरा क्वांटिटी घेतलेली आहे, मायनस दोन टक्के ही सध्या आपल्याला पोर्टफोलिओमध्ये दिसत आहे. तर हिच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाढ करू शकता आणि ठेवू शकता. के सी एल ही कंपनी चांगली नाही, हिला काढा. दोनशे क्वांटिटी घेतलेली आहे, दोन हजारच गुंतवले. तर अशा छोट्या छोट्या कंपन्या जर घेतल्या तर दहा टक्के मायनस आहे. तर ह्या कंपन्या आपल्याला पैसा तर गुंतवून ठेवतात, त्याबरोबर मायनसही होतात आणि मुख्य म्हणजे वेळ वाया जातो. हाच वेळ जर दुसऱ्या कंपनीत इतकाच पैसा लावला असता तर पैसा बनला असता. तर हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कीर्ती क्रिती न्यूट्रियंट्स ही शंभर क्वांटिटी घेतलेली कंपनी आहे आणि ही कंपनी चांगली आहे, खाण्याचे तेल बनवण्याची कंपनी आहे. अकरा हजार गुंतवले, त्याच्यातही वाढ करू शकता, चार टक्के ही कंपनी वर आहे. केसॉल्स एकदम चांगली कंपनी आहे, फक्त सत्तावीस हजार गुंतवले, त्याच्यामध्ये वाढ करू शकता. दीर्घकाळासाठी ही कंपनीसुद्धा चांगली आहे.
त्याच्यानंतर राधिका ज्वेलर्स ही कंपनी ठेवू शकता, ही कंपनी चांगली आहे. तीस टक्क्याचं प्रॉफिट तुम्हाला झालेलं आहे. तेरा हजारच गुंतवले, तीनशे क्वांटिटी घेतलेली आहे. अजून ह्याच्यामध्ये तुम्ही वाढ करू शकता. राजरतन ग्लोबल वायर, तर ही कंपनी जी आहे ओके ओके आहे, दीर्घकाळासाठी सांगता येणार नाही, पण बघा तुम्ही ठेवू शकता किंवा काढू शकता. पंचवीस हजार गुंतवलेत, तीस क्वांटिटी आहे. त्याच्यानंतर रेट गेन ही I T company एकदम चांगली आहे, पन्नास क्वांटिटी आहे, वीस हजारच गुंतवलेत, ह्याच्यातही वाढ करू शकता. एकशे चार टक्क्याचं प्रॉफिट झालं आहे, एकवीस हजाराचं प्रॉफिट आहे. इथं जर पैसा चांगला असता तर अजून प्रॉफिट जास्त पाहायला मिळालं असतं. ही कंपनी ठेवू शकता, ही कंपनी चांगली आहे, याच्यामध्ये अजून तुम्ही वाढ करू शकता. त्याच्यानंतर रत्नवीर ही स्टीलमध्ये काम करणारी कंपनी, तेरा हजार गुंतवलेले आहेत, कंपनी चांगली आहे, ठेवू शकता किंवा काढूही शकता, तुम्ही तुमच्या इच्छेवर ही ठरवू शकता. फाईव्ह स्टार फायनान्स क्षेत्रातली एकदम चांगली कंपनी, शंभर क्वांटिटी घेतली, पंच्याहत्तर हजार गुंतवलेत, अजून गुंतवणूक करू शकता, पाच टक्के वर आहे, ॲव्हरेज प्राईज आहे सातशे सत्तावन्न. गांधार ऑइल, तर ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही, तर ही काढा, बावीस हजार तुम्हाला दुसरीकडे वापरता येतील. सध्या पाच टक्के नुकसान चालू आहे. जी आर मूव्हर ही कंपनी अठरा हजार गुंतवले, शंभर क्वांटिटी पुन्हा घेतलेली आहे. इथं बघू शकता असे अठरा वीस हजार बऱ्याच शेअरमध्ये गुंतवले गेलेत, नऊ टक्के वर आहे. हिची ग्रोथ स्लो आहे, त्यामुळे दीर्घकाळ काळासाठी ही आपला पैसा बनवून देणार नाही, बनवेल पण इतका बनवणार नाही. एफ एम सी जीमधल्या दुसऱ्या अजून चांगल्या कंपन्या आपल्याकडे आहे. हॅपीएस्ट माइंड शहात्तर शेअर घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये अजून वाढवू शकता. ही कंपनी चांगली आहे, दीर्घकाळामध्ये चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर स्टो क्राफ्ट अडतीस हजार रुपये गुंतवलेत, बघू शकता तुम्ही. नव्याण्णव क्वांटिटी घेतली, शंभर घेतले, दर प शे शेअरला शंभर शंभर घेतले, त्याच्यात एक कमी घेतली त्यांनी, नव्याण्णव क्वांटिटी घेतलेली आहे, छप्पन टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आपण बघू शकतो. फक्त दोन हजार करोडचं मार्केट कॅप आहे, तीनशे नव्वदचं ॲव्हरेज प्राईज आहे. ओके ओके कंपनी म्हणा म्हणता येईल, ठेवू शकता किंवा काढू शकता तुमच्या इच्छेवर. पुढची कंपनी आहे शेअरमा, तर ही कंपनी जी आहे सोळा हजार ह्याच्यात गुंतवले, सोळा हजार पाचशे रुपये, चाळीस क्वांटिटी घेतलेली आहे. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात काम करणारी ही कंपनी ओके ओके म्हणता येईल, ठेवू शकता किंवा काढू शकता. ट्रायडेंट अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला पैसा बनवून देणार नाहीत, उलट पैसा आपला अडकून टाकतात. पंधरा हजार गुंतवलेले, चारशे वीस क्वांटिटी आहे, तर ही कंपनी तुम्ही काढलेली बरी. त्याच्यानंतर यू एफ ओ दोनशे पन्नास क्वांटिटी घेतलेली आहे, बारा टक्क्याचा लॉस आहे, इथं बघू शकता. अडतीस हजार रुपये याच्यामध्ये गुंतवलेले आहेत.
तर ही कंपनी चांगली नाही, हिला काढून टाकू शकता. त्याच्यानंतर अल्ट्रा केबल, कालच्या व्हिडिओमध्ये ही कंपनी सांगितली होती, चांगली कंपनी आहे, ही कंपनी ठेवू शकता. एकोणीस हजार रुपये गुंतवलेले आहेत, अठ्ठावीस टक्क्याचा लॉस तरीही ह्या कंपनीमध्ये आपण बघू शकतो, पण प्रॉफिट चांगले आहेत तर हा लॉस ती कव्हर करेल. उत्कर्ष बँक चांगली कंपनी आहे, सोळा हजार रुपये गुंतवलेले आहेत, तीनशे क्वांटिटी घेतलेली आहे, ही ठेवू शकता. त्याच्यानंतर वेट्टो दोनशे पन्नास क्वांटिटी घेतलेली आहे, तेहतीस हजार आठशे गुंतवलेले आहेत, ही दीर्घकाळासाठी चांगली नाही, हिला काढावं लागेल. त्याच्यानंतर झेन्सार टेक, तर ही सुद्धा कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही, पन्नास क्वांटिटी घेतलेली आहे, तेरा हजार गुंतवले आहेत. असे तेरा ते वीस हजार बऱ्याच कंपन्यात तुम्ही गुंतवलेले आहेत, तर हा पैसा तुम्ही दुसरीकडे वापरू शकता. त्याच्यानंतर आयडिया फोर्ज, आयडिया फोर्ज चांगली कंपनी आहे, हिला ठेवू शकता. हिच्यामध्ये पस्तीस हजार गुंतवलेत, अजून वाढवू शकता. I Q lighting he company तेवढी चांगली नाही, ठेवायसारखी नाही, दीर्घकाळ काळामध्ये पैसा बनवेल असं नाही, त्यामुळे हा पैसा तुम्ही दुसरीकडे वापरू शकता. इंडिया मार्ट इंटरमेश ही कंपनी चांगली आहे, ही दीर्घकाळासाठी ठेवू शकता. वीस हजार गुंतव वीस क्वांटिटी आहे, त्रेपन्न हजार रुपये गुंतवलेत, पाच टक्क्याचा प्रॉफिट झालेला आपण बघू शकतो. जे एम फायनान्शियल, तर ही कंपनी दीर्घकाळासाठी चांगली नाही, हिचा पैसा दुसरीकडे वापरू शकता. त्याच्यानंतर दीपक नायट्रेट, दीपक नायट्रेट ही चांगली कंपनी आहे, दीर्घकाळासाठी तुमचा पोर्टफोलिओ ही चांगला बनवून देऊ शकते. अकरा क्वांटिटी आहे, वीस हजार गुंतवलेत, हिच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर ड्रीम फॉल्क्स ही पण चांगली कंपनी आहे, त्रेपन्न हजार गुंतवले, शंभर क्वांटिटी घेतलेली आहे, ही पण कंपनी ठेवू शकता. सध्या जरी अकरा टक्क्याचा लॉस आपण बघू शकतो. Is my trip सेहेचाळीस हजार रुपये गुंतवलेले आहेत, हिच्यामध्ये वाढवू शकता. एक हजार क्वांटिटी घेतलेली, अजूनही तुम्ही याच्यामध्ये चांगली गुंतवणूक करू शकता. आज कंपनी चाळीस रुपयावर ट्रेड करत आहे, तर ह्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देईल, कारण हिचे प्रॉफिट जास्त आहे. एफ सी एल बघा, शंभर क्वांटिटी तेवीस हजार, हिच्यात वाढू शकता. केमिकलमधली एक चांगली कंपनी ही आहे. लक्ष्मी केमिकल, केमिकल क्षेत्रातली ही कंपनी तुम्हाला दीर्घकाळामध्ये चांगला पैसा बनवून देणार नाही, ही काढू शकता. एकोणतीस हजार जवळपास तीस हजार गुंतवलेले आहेत. मदरसन सुमी वायरिंग चांगली कंपनी आहे, ही ठेवू शकता. एकशे चाळीस क्वांटिटी आहे, सहाच हजार गुंतवले, तिच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर नोसिल शंभर क्वांटिटी घेतलेली आहे, सव्वीस हजार गुंतवलेत, हिचे सेल्स आणि प्रॉफिट सिंगल डिजिट आहे, त्यामुळं ही दीर्घकाळासाठी ठेवणे चांगली नाही. त्याच्यानंतर प्लाझा केबल, हिचे प्रॉफिट सध्या मायनस आहेत पाच वर्षापासून, तर ही सुद्धा कंपनी आपण न ठेवलेली बरी, कारण ही पोर्टफोलिओला वाढवणार नाही तर कमी करेल. त्याच्यानंतर रोसारी पन्नास क्वांटिटी आहे यांच्याकडे, चौतीस हजार रुपये गुंतवलेले आहेत. रोसारी चांगली कंपनी आहे केमिकल क्षेत्रातली, चार हजार चारशे एक्क्याऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे, तर हिच्यामध्ये तुम्ही अजून थोडी वाढ करू शकता, सतरा टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आहे. त्याच्यानंतर सिगाची, सिगाची पण चांगली कंपनी आहे, ही पण केमिकलमध्येच येते. चोवीस रुपयाला चोवीस रुपये अठ्ठ्याण्णव पैसे म्हणजे पंचवीस रुपयाला घेतलेली आहे, जवळपास बारा हजार रुपये गुंतवलेले आपण इथं बघू शकतो आणि एकशे चौवेचाळीस टक्क्याचं प्रॉफिट झालेलं आहे. पैसे कमी गुंतवलेले असल्यामुळे इथं प्रॉफिट आपल्याला कमी दिसत आहे, जरी एकशे चौवेचाळीस टक्के असतील तरीही. तर ही कंपनी चांगली आहे, दीर्घकाळासाठी ठेवू शकता, ह्याच्यामध्ये अजून वाढ करू शकता. त्याच्यानंतर सिरका पेंट ह्या कंपनीमध्ये फक्त एकतीस हजार गुंतवलेत, अजून वाढवू शकता. शंभर क्वांटिटी घेतलेली आहे, आठ टक्क्याचा प्रॉफिट आहे, अजूनही जास्त वर गेली नाही, ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. सोनाकॉम्स ही चांगली कंपनी आहे, शंभर क्वांटिटी आहे, सेहेचाळीस हजार गुंतवलेत, हिच्यातही वाढ करू शकता. तर असे हे तुमचे शेअर जे आहेत, एकूण बावन्न शेअर आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही मी जे सांगितले त्या ह्याच्यावर विचार करून कोणत्या कंपन्या कमी करायच्या किंवा काय वाढवायच्या, ज्याच्यामध्ये क्वांटिटी वाढवायची, पैसे टाकायचे, तर तो तुम्ही स्वतः अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. हे सगळे विचार माझा पोर्टफोलिओ असता तर मी असं केलं असतं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही शेअर कमी केले तर प्रॉफिटही तुमचं चांगलं भविष्यामध्ये होऊ शकतंय. ज्या कंपन्यामध्ये ॲड करायला सांगितले, अजून त्याच्यामध्ये पैसे टाकायला सांगितले, त्याच्यामध्ये तुम्ही अजून लवकरात लवकर हा निर्णय घेऊन पैसे टाकले तर चांगले पैसे बनू शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ हा पोर्टफोलिओ तुम्हाला कसा वाटला तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. कोणत्या कंपन्या चांगल्या आहेत, कोणत्या काढायच्यात हेही सांगू शकता, यांना त्याची मदत होऊ शकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.